श्रीमद भागवत श्रीमद भागवत करोडो लोकांच्या आस्थेचा विषय आहे. व्यास महर्षींच्या ऋतंबरा प्रज्ञातनं प्रकटलेली ही दिव्य वाणी, दिव्य कथा अद्भुत आहे, अतिशय रसाळ आहे. त्यात अत्यंत आधुनिक म्हणता येईल अशीच एक पद्धत मात्र वापरली आहे की पहिले जे सहा अध्याय त्याच्या महतीचे आहेत ती जणू काही त्यांनी पुढच्या भागवत कथेची संपूर्ण बारा स्कंदाची केलेली ती जाहिरात आहे. आजचं जाहिरातीचं युग आपण आत्ता समजतो, पण व्यासांनी ते किती हजारो वर्षपूर्वी वापरलेलं टेक्निक आहे किंवा तंत्र आहे की सगळं भयंकर उत्सव म्हणजे लोकांना उदंड कुतूहल निर्माण व्हावं, ही कथा अशी काय आहे, आपण स किती वाईटातल्या वाईट माणसापेक्षा आपण जे काही वर्णन केलेलं आहे महात्म्यामध्ये त्याच्यापेक्षा आपण खूप छान आहे असं सगळ्या पाप्यांना वाटावं, दिलासा मिळावा अशा अद्भुत कथा त्यांनी सुरुवातीला महात्म्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि अशा या कथेत ही कथा भागवत कथा जी जगन्मान्य आहे, खूप त्याच्यावर जागोजागी ते भागवत सप्ते होत असतात. अशा कथेतल्या प्रथम स्कंदात मंगलाचरणात नंतर कथेच्या पहिल्या श्लोकाला सुरुवात केल्यावर म्हटले आहे, त एकदा तू मुनयः प्रातर्हूत हुताग्नयः तसत्कृतं सत्कृतं सुतमासीनं पप्रच्छ पप्रच्छु रिदमादरात. म्हणजे भयानक येणाऱ्या कलियुगात लोकांना सुख शांती मिळावी म्हणून हजारो वर्ष चालणारे कथासत्र आम्ही चालू केले आहे, पण तरीही ते नित्यभान विसरले नाहीत. हे सगळं माझं सांगायचा हेतू काय, तर पहिला पहिला भाग श्लोकाचा की हे सगळं करत असताना अथा अशा कथा ज्ञानयज्ञास आदराने सुरुवात केली, पण ती करत असताना व्यास सांगतात की नित्य अग्निहोत्रादी कर्म आटोपून त्यांनी कथेला सुरुवात केली. इकडं इकडंच दुर्लक्ष लोक करतात. पुढची भारंभार कथा आठ दिवस ऐकत असतात, पण कथेमध्ये कुठं कुठं यज्ञाचा उल्लेख आला आहे, कुठं कुठं तपाचा उल्लेख आला आहे, कुठं दान महती सांगितली आहे, ह्याच्याकडं कुठंही लक्ष दिलं जात नाही. फक्त कथा ऐकायची आणि सात दिवस सप्ताह केला म्हणून सोडून द्यायचं. यावत जीवाचं कल्याण करणारी ही भागवत भगवान श्रीकृष्णाची वाङ्मय मूर्ती म्हणून त्या कथेकडं पाहिलं जातं. त्यात वारंवार यज्ञमहती खूप आलेली आहे, पण आपण सोयीस्कर दुर्लक्ष करतो. न चुकवता येणारे कर्म म्हणजे अग्निहोत्र, याचा उल्लेख ऋषींनी कथेला सुरुवात करण्यापूर्वी केलेला आहे. हेकडं आपण लक्ष देणं किती गरजेचं आहे. कर्म वेळ जात नव्हता म्हणून ते करत नव्हते, असे हे जे काही कर्म आहे ते कंटाळा आला, वेळ जात नाही म्हणून नाही केलं.
त्यामागं पूर्ण शास्त्र आहे आणि हे शास्त्र जाणून ते निष्ठेने अग्निहोत्र करत होते. आज ते शास्त्र हुडकून काढणारी साधने दुर्बळ आहेत. जीवाने शरीर रक्षणासाठी अन्न पाणी ग्रहण केले पाहिजे, हे सांगावे लागतं का? ते अनिवार्य आहे, ते खाल्लंच पाहिजे. पण ते ते जसे नैसर्गिक आहे ते व तसेच समष्टीच्या रक्षणासाठी, समष्टीच्या पुष्टीसाठी, तिला ताकद देण्यासाठी यज्ञ गरजेचे आहेत. आहुतीनंतर जे काही वा वातावरणात वायू निर्माण होतात त्याची काही शास्त्रज्ञांनी नावंही सांगितली आहेत की ethylene oxide, propylene oxide, formaldehyde, beta propiolactone ही जी आहे ती प्रदूषणाचा कडेकोट बंदोबस्त करतात. शास्त्रज्ञांना शोध लावायचा विलंब होतो म्हणून आपण वेदाज्ञा डावलायची का? वेदांनी सांगितलं ह्याच्यातून शुद्ध हवा मिळते म्हणजे नक्की मिळते. मग शास्त्रज्ञांना अजून अजून जेवढं संशोधन करेल तेवढे जास्त वायू मिळतील, जेवढं संशोधन करेल अजून उत्तम स्टरलाइज करणारे वायू त्यात आहेत हे त्यांच्या लक्षात येईल. पण हे कधी? ज्यावेळेस ते तशा पद्धतीने संशोधन करायला जातील तेव्हा. मग त्यापेक्षा आपण वेदाज्ञा सांगितली आहे ना, मग ती का डावलायची? प्रभू श्रीराम असू देत, श्रीकृष्ण असू देत, त्यांच्या दिनचर्येत ह्याचा उल्लेख केलेला आहे. मग लाखो करोडो लोकांनी, भागवत श्रोत्यांनी तरी नित्य अग्निहोत्र सुरू करणं गरजेचं नाही आहे का? तसंच रामायण न विसरता ऐकतात. आता चैत्र येईल तर चैत्रात तर नऊ दिवस रामाच्या भक्तीचा उधळण येत उधाण येतं, पण त्या श्रीरामांनी एकदाही एक दिवसही अग्निहोत्राच्या अग्नीला टाळलं नाही. अगदी आपण ज्यावेळेस ते वनवासात होते त्या काळातही टाळलं नाही. हे बघणं किती गरजेचं आहे. स्वतः राम अवतार म्हणजे प्रत्ये अग्नीचं मूर्त रूप होतं, असं असून सुद्धा त्यांनी यज्ञ उपासना टाळली नाही. तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पैशाने श्रीमंत होणे त्याच्यापेक्षा श्रद्धेने श्रीमंत होणे गरजेचं आहे. मग त्यांच्यावर जर श्रद्धा आहे तर ती कशी परिपूर्णरित्या आपण त्यांच्यावर ठेवू, त्यांच्या प्रत्येक कृतीकडे बघू, हे बघणं गरजेचं आहे ना. आणि ते नित्य यज्ञ त्याप्रमाणे करू. किमान दोन म्हणजे आपण त्यांच्यासारखं दान द्यायला जाऊ शकत नाही, उदंड दान केल्याची उदाहरणं पुढे येतीलच. रामाने वनवासाला जाताना किती दान केलं वगैरे सगळं, रोजही कृष्णदान किती देत होते भगवान, ते भगवंत होते, राजघराण्याचे होते, त्यांची कथाही असंख्य आणि उद म्हणजे प्रचंड आपल्याला उद्बोधक आहेत, आपल्याला काहीतरी प्रबोधन करतात. पण आपण किमान दान तरी देऊ, एक दोन बोटांच्या चिमटीत येतील एवढे तांदूळ तरी रोज दान देऊ आणि ते अग्नीला साक्ष ठेवून देऊ, ते यज्ञात देऊ आणि ते परमेश्वरा प्रित्यर्थ देऊ म्हणून प्रकट समर्पण भावनेने देऊ, हे तरी करायला काय हरकत आहे. मग तरी आपल्याकडनं आपोआपच नित्य यज्ञ होईल, दान होईल. जेवढ्या न चुकता करतो तेवढं ते तप आहेच, कर्म तर आहेच आहे. आणि कथेला येणाऱ्या जीवाचे परमभाग्य आहे. स्वाध्यायाने आपण हे सर्व जाणतो, ते जाणून घेऊ आणि अग्निहोत्राद्वारे नित्ययज्ञाद्वारे ईश्वराप्रित्यर्थ समर्पण करून शरणागत होऊ आणि ज्यामुळे जीवाचे परम कल्याण साधेल. क कल्याण साधायसाठी आपण कथेला येतो, जात असतो, तर ह्याच्यातून जास्त कल्याण साधेल याचा विश्वास ठेवूया आणि हेच भागवत कथेचे सार आहे हे लक्षात घेऊन त्याच्याकडे पाहूया. जय श्रीमद भागवत कथा, जय श्रीकृष्ण. धन्यवाद.